सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्याबद्दल पैठणमध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला. गेली अनेक वर्षापासून साहित्य परिषदा आणि साहित्य मंडळाची असलेली मागणी अखेर पूर्ण झाली. मराठी भाषेच्या अभिजात दर्जाची प्राप्तीचा अहवाल पैठणचे योगदान अनन्यसाधारण असल्याचे प्रतिपादन इतिहास अभ्यासक प्राध्यापक संतोष गव्हाणे यांनी केले. विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान संचलित आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूल पैठण या शाळेने आयोजित केलेल्या भाषण उत्सव कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री गव्हाणे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी साहित्यिक संतोष तांबे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत, गाथा सप्तसई आदी ग्रंथाचे पूजन करून करण्यात आली. केंद्र सरकार आणि रंगनाथ पठारे समिती यांच्या अभिनंदनाचा ठराव यावेळी सर्वानुमते मंजूर करण्यात आला. आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक RB Ramawat यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन RB Pathan यांनी केले तर आभार प्रदर्शन बोरकर यांनी मानले. यावेळी सौ सारिका धोकटे, सिद्धप्पा औरंगे, पांडुरंग पातकळ, युवा कवी चिराग फारुकी, रुपेकर बंधू यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
नुकताच आपल्या देशांमध्ये काही भाषांना अभिजात भाषांचा दर्जा मिळाला आणि त्यामध्येच अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की आपल्या राज्याची मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून सरकारने घोषित केलेली आहे. आणि ही अभिजात भाषा घोषित करत असताना जे पुरावे ग्राह्य धरलेत ते पुरावे प्रामुख्याने पैठण नगरीमधून मिळालेले आहेत. आणि आपण आज अशा ठिकाणी आहोत का जिथून शालिवाहन शक सुरू झालं, जिथून खऱ्या अर्थाने मराठी भाषा सुरू झाली, अशा मराठी भाषेच्या ठिकाणी आज जगभरात उत्सव साजरा केला जातोय की मराठी भाषेला अभिजात भाषांचा दर्जा मिळाला आहे. पण आपण सर्व खरं म्हणजे भाग्यशाली आहोत का जिथून सुरुवात झाली त्या ठिकाणावर आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आणि अशाच या अभिजात भाषा संदर्भात, शालिवाहन शके संदर्भात, सातवाहन राजाच्या संदर्भात पैठण येथील इतिहासतज्ज्ञ का जे पैठणचा सर्व इतिहास, नागघाट असेल, सातवाहनकालीन इतिहास असेल, तीर्थखांबाचा इतिहास असेल, अत्यंत सुंदररित्या माहिती उपलब्ध करून देतात. आज आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी प्राध्यापक गव्हाणे सर, संतोषजी गव्हाणे सर उपस्थित आहेत. सर्वजण त्यांचा टाळ्या वाजून स्वागत करूया. आजच्या या प्रमुख उपस्थितीत आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक संतोषजी तांबे सर हेही उपस्थित आहेत. यांचाही आपण टाळ्या वाजून स्वागत करूया. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे तो गौरव आणि तो इतिहास या ठिकाणी आपण आदरणीय प्राध्यापक संतोषजी गव्हाणे सर यांच्या तोंडून या ठिकाणी ऐकूयात. धन्यवाद सर, आपण आम्हा सर्वांना मार्गदर्शन करा.
पॅराडाईजचे या संस्थेचे विशाल बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मित्र तांबे सर, या शाळेचे मुख्याध्यापक रामावत सर, तसेच धोकटे मॅडम, सर्व शिक्षक, सर्व 11वी 12वीचे विद्यार्थी या ठिकाणी जी या तीर्थस्तंभाची जी देखभाल करतात असे ते रुपेकर, चिराग फारुकी व सर्व उपस्थित मित्रांनो, परवा केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा अशी अनेक वर्षापासूनची मागणी होती. तर सुरुवातीला अभिजात भाषेचा दर्जाची देण्याची सुरुवात कुठून झाली तर 2004ला सुरुवातीला तामिळी या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. त्यानंतर 2005ला संस्कृत, त्यानंतर मल्याळम आणि कानडी या 5 भाषेला सुरुवातीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, पण मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नव्हता. तर त्याचं कारण असं होतं की मराठी ही जुनी नाही आहे, म्हणजे अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी केंद्र सरकारने काही निकष ठेवलेले आहेत आणि त्या निकषामध्ये मराठी बसत नाही आत्ता, असा एक केंद्र शासनाचा समज होता. आणि त्याच्यामध्ये पहिला निकष आहे की ती भाषा 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीची असली पाहिजे. तर 1,500-2,000 वर्षापूर्वीची ती भाषा नाही आहे अशा पद्धतीचा एक आरोप मराठी या भाषेवर केला जात होता. आणि त्यासाठी रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली 2012ला एक समिती नेमण्यात आली आणि या समितीचं काम होतं की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी त्यांनी संशोधन करावं. आणि हे संशोधन करत असताना मराठी भाषा किती जुनी आहे, मराठी भाषा किती पुरातन आहे, मराठी भाषा किती प्राचीन आहे याचा शोध घेण्याचं त्यांनी ठरवलं. आणि यासाठी वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये नाही तर देशभरामध्ये त्यांनी मराठीचे असलेले उपलब्ध असलेले जुने ग्रंथ सापडायला सुरुवात केली. आणि मग हे सगळं सापडत असताना त्यांना गाथा सप्तशती म्हणजेच गाहा सतसई, म्हणजेच त्याच्या अगोदर त्याला गाहा कोस असं म्हटलं जायचं, हा एक अतिशय जुना ग्रंथ सापडला. आणि तो जो जुना ग्रंथ आहे तो सातवाहनकालीन होता. तुम्हाला माहिती आहे की ही सातवाहनांची नगरी आहे. सातवाहनांच्या 30 राजांनी या ठिकाणी जवळपास 450 वर्ष राज्य केलं आणि 450 वर्ष पैठण ही सातवाहनांची राजधानी होती. म्हणजे इसवी सन पूर्व 230 ते इसवी सन 230 म्हणजे असे जवळपास 4.5 वर्ष सातवाहनांचे 450 वर्ष राज्य करणारे 30 राजे या ठिकाणी होऊन गेले. आणि इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये सातवाहन राजा हल याने 1978मध्ये या ठिकाणी गाथा सप्तशती नावाचा जो ग्रंथ आहे तो संपादित केला. संपादित म्हणजे केला म्हणजे काय केलं त्यांनी, तो स्वतः लिहिलेला नाही. तर देशामधले त्यावेळेचे जेवढे काही कवी होते त्या कवींना त्यांनी आव्हान केलं की तुम्ही तुमच्या भाषेतले तुम्ही जी काव्य लिहिलेले आहेत ते काव्य आणा आणि आपल्याला ते एकत्रित करायचे आणि ते संकलित करायचे. म्हणून महाराष्ट्रामध्ये अनेक कवीने त्यावेळेस गाथा लिहिल्या आणि असं सांगितलं जातं की त्यावेळेस काही लाख गाथा या ठिकाणी आल्या आणि त्यातल्या निवडक 700 गाथा त्यांनी एकत्र केल्या, म्हणून त्याला सतसई किंवा सप्तशती असं म्हटलं जातं. म्हणजे ज्यावेळेस कुठलाही कागद उपलब्ध होणं सुद्धा खूप अवघड होतं, ज्यावेळेस पेन उपलब्ध होणं अवघड होतं, कॉम्प्युटर वगैरे हे युग तर आत्ताच आलेलं आहे, त्यावेळेस मराठीमध्ये लिहिलेल्या पहिल्या गाथा, पहिल्या कविता त्या पैठणमध्ये लिहिल्या गेल्या. म्हणून मराठी भाषेच्या, मराठी साहित्याची उत्पत्ती स्थान ज्या ठिकाणी आपण उभो आहोत ते आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी अभिमान वाटला पाहिजे की अभिजात भाषेचा दर्जा देत असताना त्याचा जो पहिला पुरावा आहे गाथा सतसई, तो पैठणमध्ये सापडला आणि या ठिकाणी गाथा सतसईचं लिखाण झालं. त्यानंतर गाथा सतसईमध्ये जे शब्द येतात, कुठलीही भाषा जी आहे ती भाषा प्रगत होत असताना तिला हजारो वर्ष लागत असतात आणि ती भाषा प्रगत होत असते. तर त्यावेळची जी भाषा आहे त्या भाषेमध्ये आजची जी आपण नागरी मराठी बोलतो, आजची जी मराठी बोलतो त्या मराठीमध्ये आणि त्या मराठीमध्ये थोडासा फरक आहे. सुरुवातीला या भाषेला मराठी भाषा असं म्हटलं जायचं, नंतर महाराष्ट्री भाषा म्हटलं गेलं, त्यानंतर महाराष्ट्री प्राकृत म्हटलं गेलं आणि त्यानंतर असं करत करत ती भाषा मराठी झाली. तर सातवाहनकालीन जी मराठी आहे ती प्रगत होत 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 11व्या 12व्या शतकामध्ये संत ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली ती ज्ञानेश्वरी आपण ज्या भाषेमध्ये बघतो ती मराठी आणखी प्रगत झाली. त्यानंतर एकनाथी भागवतांनी संत एकनाथ महाराजांनी 13व्या शतकामध्ये जो एकनाथी भागवत ग्रंथ लिहिला, जो एकादश स्कंदावर टीका आहे ती आणखी प्रगत झाली. श्रीकृष्ण दयार्णवांनी एकादश स्कंदावर जी टीका लिहिली ती आणखी प्रगत झाली आणि या मराठीमध्ये संस्करण होत होत ती आजची आपल्याला मराठी भाषा दिसते. खरं तर मराठी भाषेचं उत्पत्तीस्थान असलेलं, मराठी भाषेची जननी असलेलं, मराठी भाषेवर प्रेम करणारं, मराठी भाषेची महती गाणारं पैठण प्रतिष्ठान नगरी आहे. अमृताही पैजा जिंके असं संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं की अमृताशी पैजा जिंकणारी आमची मराठी भाषा आहे. संत एकनाथांनी एकनाथी भागवतामध्ये म्हटलं आहे की जर प्राकृत जर देवे संस्कृत देवे केली तर मराठी काय चोरापासून उपसली का, असं त्यांनी खडा सवाल त्यावेळेस सगळ्या यांना केलेला आहे. तर अशा या ठिकाणी अभिजात भाषेचा दर्जा देत असताना त्याला पैठणचं एक महत्त्व, पैठणचा एक पुरावा, प्राचीन प्रतिष्ठानचा एक पुरावा त्या ठिकाणी देण्यात आलेला होता. आणि रंगनाथ पठारे समितीचं जर आपण अहवाल पाहिला तर त्या अहवालाच्या पहिल्या पानापासून तर प्रत्येक पानावर पैठणशिवाय काहीच नाही आहे. 12व्या पानावर पैठण आहे, 13व्या पानावर पैठण आहे आणि त्याच्यामध्ये गाथा सतसईमधल्या अनेक गाथा ज्या आहेत त्याच्यामधल्या समजून सांगितलेल्या आहेत, त्याच्यातले मराठी शब्द अधोरेखित केलेले आहेत आणि पहिलं मराठी भाषा कशी या ठिकाणी लिहिली गेली त्याचा तो पुरावा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सातवाहनकालीन काही शिलालेख पण आहेत. हे सगळं सापडत असताना जुने शिलालेखसुद्धा तामिळी भाषेला ज्यावेळेस पहिल्यांदा ज्यावेळेस अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला त्यावेळेस तामिळी भाषेतले शिलालेख सापडले. तामिळी भाषा ही 3000 वर्षापूर्वीची आहे असं सापडलं आणि त्यामुळे तिला ताबडतोब 2004ला दर्जा मिळाला. परंतु आपल्याला हा दर्जा मिळायला अनेक म्हणजे खूप सारा उशीर झाला आहे. तर अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर काय होतं ते सांगण्या अगोदर शिलालेख म्हणजे काय ते सांगतो मी. शिलालेख म्हणजे त्यावेळेस दगडावर लिहून ठेवलेले काही अशा प्रकारचे लेख असतात की ती काळाच्या ओघामध्ये हजारो नाही तर कित्येक वर्ष ते टिकतात. आणि त्यातला जो पहिला शिलालेख आहे जुन्नरच्या नाणेघाटामध्ये जो सापडला त्या शिलालेखामध्ये मराठी महाराष्ट्री हा शब्द येतो आणि तो जो शब्द आहे तो आपल्या मराठी भाषेच्या संदर्भात आहे. तो जरी पाली भाषेतला असला तरी इथली जी भाषा आहे ती महाराष्ट्री आहे, मराठी आहे आणि या तीन ज्या भाषा आहेत, महाराष्ट्री प्राकृत असेल, मराठी असेल आणि आत्ताची प्रगत मराठी असेल, ती एकच आहे असं रंगनाथ पठारे समितींनी सिद्ध केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना आता अभिजात भाषेचा दर्जा, अभिजात भाषेचा दर्जा 3 दिवसापासून ऐकत आहोत आणि मग नेमकं झालं काय आणि याचा काय फायदा होणार आहे ते पण तुम्हाला माहिती झालं पाहिजे. जसं आता तुम्ही ब्लड ग्रुप चेक केला आणि तुमचा कोणाचा ओ पॉझिटिव्ह, कोणाचा ए पॉझिटिव्ह, कोणाचं हिमोग्लोबिन 11, कोणाचं आत्ता चर्चा ऐकत होतो मी 15-16. जसा ब्लड ग्रुप आहे तसा DNA पण असतो आणि आपला सगळ्यांचा DNA हा मराठीचा आहे. तर हा जो DNA आहे हा DNA हा कायमस्वरूपी राहणार आहे. येणाऱ्या अनेक काळामध्ये मराठी भाषा ही टिकणार आहे आणि ती टिकवण्याचं काम जर या कम्युनिकेशन लँग्वेज आज इंग्लिश असली, इंग्लिश शिकणं गरजेचं आहे, इंग्लिश शिकणं गरजेचं नाही असं नाही, पण आपण आपली मूळ भाषा, मूळ संस्कृती विसरायला नाही पाहिजे. कारण भाषा ही संस्कृतीची वाहक असते, भाषा ही तुमच्या परंपरेची वाहक असते आणि भाषेद्वारे संस्कृती आणि परंपरेचं वहन होत असतं. त्यामुळं भाषा टिकली तरच आपली संस्कृती टिकत असते, म्हणून आपण ही संस्कृती टिकवली पाहिजे आणि त्यासाठी मराठी भाषा टिकली पाहिजे. आणि आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये जे 2500 ग्रंथालय आहेत जे मराठी भाषेच्या प्रचाराचं काम करतात, तर त्या ग्रंथालयाला मोठ्या प्रमाणावरती निधी मिळणार आहे की ज्यामुळे ते ग्रंथालय आणखी सशक्त होतील. पहिलं 450, आणखी दुसरं जे आहे की 2500 ग्रंथालयांना निधी मिळेल. दुसरं, देशभरामध्ये जे 450 विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठामध्ये मराठीचं एक अध्यासन केंद्र सुरू होईल आणि या अध्यासन केंद्राच्या माध्यमातून प्रत्येक विद्यापीठामध्ये, म्हणजे तुम्ही JNUला गेले तरी मराठी अध्यासन केंद्र असेल, तुम्ही उस्मानिया युनिव्हर्सिटीत गेले तरी अध्यासन केंद्र असेल, देशभरामध्ये तुम्ही 450 विद्यापीठामध्ये कुठेही गेले तर मराठीचं अध्यासन केंद्र सुरू होईल आणि त्या ठिकाणी त्या व्यक्तींना, तिथं राहणाऱ्या लोकांना मराठी शिकण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध होईल. त्यामुळे मराठीचं काय होईल, मराठी भाषेचं आणखी देशामध्ये मोठ्या प्रमाणावर प्रसार आणि प्रचार होईल. मराठीचे जे जुने कागदपत्र आहेत, मराठीची जी जुनी दस्तऐवज आहेत, मराठीची जी जुनी ग्रंथ आहेत त्यांना जतन करण्यासाठी निधी मिळेल आणि दरवर्षी 200 ते 250 कोटीचा निधी हा एखाद्या भाषेच्या प्रचारासाठी आणि प्रचारासाठी मिळतो केंद्र शासनाकडून, तो आता आपल्याला मिळायला लागेल. म्हणजेच मराठी भाषा अधिक समृद्ध होईल, अधिक लोकांपर्यंत जाईल, अधिक काळ टिकेल आणि मराठी भाषेचा जो परंपरेचा, मराठी साहित्याचा जो समृद्ध वारसा आहे तो आपल्याला जतन करायला मिळेल. त्यामुळे हा एक आनंदाचा क्षण आहे. मी काल तांबे सरांना म्हटलो की त्याला पैठणचे पुरावे आहेत, पैठणमध्ये आपण त्याचं या ग्रंथाचं पूजन केलं पाहिजे. आपण इथं आज गाथा सतसई मला सापडले नाही थोडंसं, पण गाथा सतसई पण आपल्याकडे उपलब्ध आहे. संत ज्ञानेश्वरांचं ज्ञानेश्वरी उपलब्ध आहे, एकनाथी भागवत उपलब्ध आहे आणि या सगळ्या ग्रंथामध्ये मराठीची महती सांगितलेली आहे. आणि या सगळ्या ग्रंथाचा उल्लेख रंगनाथ पठारेंनी त्यांच्या जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये केलेला आहे. हा अहवाल केंद्र शासनाचा जो सांस्कृतिक विभाग आहे त्या विभागाने स्वीकारला आणि त्यानंतर काल परवा अश्विन भारती जे आपले सांस्कृतिक शिक्षण मंत्री आहेत त्यांनी हा जो अभिजात भाषेचा दर्जा आपल्याला दिलेला आहे. या ठिकाणी मी अधिक न बोलता माझे जे दोन शब्द तुम्ही ऐकून घेतले आणि तांबे सरांचे विशेष आभार आणि कौतुक यासाठी मानतो की ते जरी एका इंग्लिश मीडियम शाळेचे अध्यक्ष असले, इंग्लिश मीडियम शाळा अतिशय चांगल्या प्रकारे चालवत असले तरी मराठी भाषेसाठी ते सातत्यानं जागृतीचं काम करत असतात. ते मराठवाड्याच्या साहित्य परिषदेचे संचालक आहेत आणि एवढे नुसते संचालक नाही तर त्यांचे अनेक पुस्तकंही प्रकाशित झाले आहेत. एक चांगले ग्रामीण भागातून आले साहित्यिक, मराठीच्या भाषेवर प्रेम करणारे. काल मी त्यांना म्हटलं की त्यांनी लगेच होकार दिला आणि ते म्हणे माझी मुलं मी सकाळी घेऊन येतो. योगायोगाने तुमचा आज ब्लड ग्रुप चेक असल्यामुळे आपल्याला थोडासा उशीर झाला, त्यामुळे हरकत नाही, पण आपण सर्वजण या माय मराठीवर सातत्यानं प्रेम करत राहावं. आणि हिंदी आपण कुठे गेलं की साधं बोलतो, परंतु माझा असा अनुभव आहे की मी ज्यावेळेस कुठं गेलो, समजा मुंबईला गेलो, पुण्याला गेलो, तर बऱ्याच ठिकाणी आपण डायरेक्ट हिंदीमध्ये बोलायला सुरुवात करतो. एखाद्या थिएटरमध्ये गेलो ना, आपण मराठी बोललो की समोरचा माणूस मराठी बोलतो. मला हा अनुभव बऱ्याच ठिकाणी आलेला आहे. तर जास्तीत जास्त मराठीचा आपण जर वापर केला तर ती भाषा टिकून राहील, समृद्ध होईल. आणि या भाषेचा वापर करत असताना इंग्रजी आणि हिंदी या भाषेकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं नाही आहे, कारण आपल्याला शिक्षण घेत असताना आणि देशामध्ये कम्युनिकेशन करत असताना राष्ट्रभाषा आणि कम्युनिकेशन लँग्वेजही तेवढी महत्त्वाची आहे, तिच्याकडे पण आपल्याला लक्ष द्यायचं आहे. पण मराठी ही आमची माय आहे, मराठी ही आमची आई आहे, म्हणून तिच्यावर विशेष प्रेम करावं, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
त्या दर्जामध्ये मराठी आली आणि मराठी माणसाची मान गर्वानं आता फुलून गेलेली आहे. आणि त्याच अनुषंगानं पैठणच्या अत्यंत महत्त्वाच्या दस्तऐवजानं, साहित्यानं, संशोधनानं या मराठी भाषेच्या दर्जाला महत्त्वाचा हातभार लावलेला आहे. जसं श्रीकृष्णाने सगळे गवळीसोबत घेतले आणि पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी एक करंगळी लावली आणि मग पर्वत उचलला. तसं सगळ्या भारतातून पुरावे, पूर्ण महाराष्ट्रातून पुरावे मराठी भाषेचे गोळा केले गेले, पण खरी गोवर्धन करंगळी जी आहे ती पैठणची आहे. आणि म्हणून आपल्याला पैठणला अभिमान वाटला पाहिजे. आणि या भाषेच्या दर्जाच्या अनुषंगानं आपण पैठणकरांनी हा उत्सव साजरा केला पाहिजे. पैठणमध्ये 40,000पेक्षाही जास्त लोकसंख्या आहे. फक्त एका प्राध्यापक संतोष गव्हाणेंना असं वाटतं की आपण ती सेलिब्रेट केलं पाहिजे. लक्षात घ्या की किती माणसं स्वस्थ झालेली आहेत, किती दुर्लक्षित आहेत. दररोज सगळे व्हॉट्सअपवर, फेसबुकवर खेळत आहेत, रिकामे स्टेटस ठेवत आहेत, पण सगळे लोक एकत्र येऊन हा उत्सव म्हणून साजरा झाला पाहिजे ही कल्पना डोक्यातही येत नाही आणि आली तर ती कशी साजरी करावी ही पण कळत नाही. अशा वेळी आपण गव्हाणे सरांचं एकदा जोरदार टाळ्याने स्वागत केलं पाहिजे. विशेष म्हणजे गव्हाणे सर सकाळी पोरांचं रक्त काढलंय, आता पोटात अन्न नाही आणि आपण सगळे ज्ञान देतोय. त्यामुळं मी जास्त आणि गव्हाणे सरांनी अत्यंत चांगल्या भाषेमध्ये अभिजात भाषेच्या दर्जासाठीचे निकष काय आहेत, ती कशी 1,500-2,000 वर्ष पूर्ण जुनी असली पाहिजे, त्याचबरोबर तिचं एक स्वतंत्र अस्तित्व है ना, तिची स्वतःची ओळख, या छोट्या छोट्या गोष्टीचे बारकावे सांगितले. ही भाषा अत्यंत प्राचीन असून ती अभिजात भाषेच्या दर्जासाठी पात्र आहे हे ठरवण्यासाठीची जी समिती स्थापन केली प्राध्यापक डॉक्टर रंगनाथ पठारेंच्या नेतृत्वात, तिच्याविषयी त्यांनी सविस्तर माहिती सांगितली. आता असा एखादा भाग राहिलेला नाही की ज्यावर मी बोललं पाहिजे, कारण भाषा मिळाली की तिचे काय काय फायदे मिळणार आहेत, कसा 250 कोटीचा निधी आपल्याला मिळणार आहे है ना. ग्रंथालयाची संख्या आता काल ओघे बदलली, 12,000 ग्रंथालय झाली आहेत महाराष्ट्रामध्ये है ना. बरेच जण बंद होते, पडली होती, आता ती चालू होतील, त्यांनाही निधी मिळायला लागेल. तिथल्या अनेक लोकांना पगार मिळत नव्हते, त्यांना हळूहळू त्यातून पगार मिळायला लागेल, म्हणजे त्यांचाही रोजगार उपलब्ध होईल. आणि विशेष म्हणजे इथं बसलेला प्रत्येकजण हा मराठी माणूस आहे, त्या महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस मराठीचा आहे. म्हणजे इथे जे जे लोक राहतात महाराष्ट्रामध्ये, मग गुजराती आले तरी मराठी शिकले, है ना. राजस्थानी आले तरी आपल्याशी मराठी बोलतात, UP बिहारचे आले तरी मराठी बोलतायत. कारण इथल्या लोकांशी व्यवहार करायचा असेल तर त्यांना इथल्या बोलीभाषेशी मिळतं जुळतं घ्यावं लागतं, तेव्हा ते एकमेकांशी कनेक्ट होतात. आपण तर महाराष्ट्रीयन आहोत, त्यामुळे आपण बोलताना मराठीच बोलतो. जी आपण बोलतो ती मराठी आहे, लक्षात घ्या. कारण आपण आतापर्यंत जी मराठी शिकलेलो आहोत, जी शाळेत शिकवली जाते, काने मात्रा उकारांना तुम्हाला अशी रेष मारून सांगितलं जातं की पहिली वेलांटी पाहिजे, याला दुसरी वेलांटी पाहिजे, ना, असं सांगितलं जातं. पहिला उकार पाहिजे, दुसरा उकार पाहिजे. हे कशाच्या आधारावर सांगितलं जातं? तर संस्कृत भाषेच्या. म्हणजे संस्कृत व्याकरणाचा आधार घेऊन मराठी भाषेचं रचना, मराठी भाषेची रचना सोबत घेऊन मग इंग्रजी भाषा महाराष्ट्रामध्ये, आणि मग आपण क ला के, काला के ए असं आपण शिकतो. म्हणजे संस्कृतचं शास्त्रशुद्ध व्याकरण हे मराठीला लागू करण्यात आलं. आणि यावर आता फार मोठं संशोधन सुरू झालेलं आहे की मराठीचं स्वतंत्र व्याकरण आहे. संस्कृतच्या व्याकरणावरून मराठीच्या व्याकरणाच्या शुद्ध लेखनाच्या चुका काढू नका, जे आम्ही बोलतो ती आमची भाषा आहे.
बरोबर.
या पद्धतीचे आता नवा वेगवेगळे संशोधन आलेत. कोल्हापूरच्या एका प्राध्यापकानं तर फार मोठा ग्रंथ त्यावर तयार केलेला आहे. आणि आता आपली जी भाषा आहे, जी घरी तुम्ही बोलता, जी आपण शेतात बोलतो, आपण एकमेकांना बोलतो, मपलं कळत नाही का तुम्हाला? तर हे मपलं जे तीच आपली भाषा आहे. माझं कळत नाही का असं म्हणण्याची आता आपल्याला फारशी गरज नाही. ज्याला माझं बोलायचे त्यालाही मान्य, पण मपलं हे पण मान्य. कळतंय का? आणि म्हणून या दृष्टीनं आपली भाषा आता बोली भाषेतले जे छोटे छोटे शब्द आहेत यांचे शब्दकोश तयार होतील. त्या शब्दकोशांना प्रमाण भाषेमध्ये पण घेतलं जाईल, त्या शब्दकोशांना संस्कृत भाषेमध्ये घेतलं जाईल आणि आणखी वेगवेगळ्या भाषेमध्ये घेतलं जाईल आणि आपल्या भाषेचे अनुवाद व्हायला लागतील बोली भाषेचे. म्हणजे मी जेव्हा कथाकथन करतो तेव्हा मी कधी शुद्ध भाषा वापरत नाही.
ते राहिलं, ते राहिलंच.
हां, माझ्या कथाकथनामध्ये
म्हणजे ते काय दर 12 कोसावर म्हणजे बीडची मराठी वेगळी, विदर्भात वेगळी.
हां, आणि मराठी भाषेचा लहेजा जो आहे तो पण वैशिष्ट्यपूर्ण आहे.
हां, तो वैशिष्ट्य.
आपण जर सोलापूरच्या लोकांची भाषा मराठीत ऐकली तर त्याची एक वेगळी रंगत असते.
बीडची,
कोल्हापूरवाले वेगळी असतात, रांगडी भाषा असते.
बीडची वेगळी
आपल्या बीडवाले गेले तर बीडची वेगळे बोलतात, है ना.
आहे ना.
आणि आपल्या गोदापट्टात आणखी वेगळा आहे. जरांगे पाटलामुळं गोदापट्टा सगळ्याला माहिती आहे, है ना. आणि माझ्या अख्ख्याच्या अख्ख्या कथा गोदापट्ट्याच्या स्टाईलने आहेत.
हां.
माझी भाषणं जरी यूट्यूबवर तुम्ही ऐकलं तरी गोदापट्टा तुम्हाला कळेल की कसा असतो तो. म्हणजे आपल्या भाषेची स्टाईलच वेगळी आहे. आणि ती जर बोलली किंवा मकरंद अनासपुरे पहा, मराठी जेव्हा मकरंद अनासपुरे बोलतो तेव्हा ती ऐकण्यात वेगळी मजा असते. अशोक चव्हाण जेव्हा बोलतो, अशोक सराफ, तेव्हा ती वेगळी भाषा असते. दादा कोंडके बोलतात तेव्हा ती वेगळी भाषा असते. म्हणजे आपल्या मराठी भाषेचा प्रत्येक माणसाची स्टाईल वेगळी असते आणि ही सगळी आपण जोपासली पाहिजे. आणि ती जोपासण्यासाठी आपल्याला अधिकृत आता शासनानंच, केंद्र सरकारनेच मंजुरी दिलेली आहे. त्यामुळं आता आपण स्वाभिमानाने म्हणू शकतो, येणारी नवी पॉलिसी जी आहे शैक्षणिक धोरण, ह्या शैक्षणिक धोरणामध्ये मातृभाषेला प्राधान्य देण्यात आलेलं आहे की इथून पुढचं शिक्षण जे असेल ते तुम्ही कमीत कमी मुलं 14 वर्षाची होईपर्यंत मातृभाषेत द्या. विनाकारण त्यांना वेगवेगळ्या भाषेचा जोर लावू नका. परंतु ते करत असताना त्यांना मातृभाषेबरोबर आणखी 4 भाषा शिकता आल्या पाहिजेत. म्हणजे आपली पहिलीची मुलं आता 5-5 भाषा शिकतील. हे करण्याचं शासनाचं धोरण आहे, हे नवीन शैक्षणिक धोरण आहे. आणि आपल्या भाषेत जर आपल्याला विज्ञान, आपल्या भाषेत आपल्याला गणित, आपल्या भाषेत जर आपल्याला इतिहास कळायला लागला तर आपल्याला संस्कृती जोपासताना अडचण येणार नाही, ज्ञान अर्जनाला अडचण येणार नाही. आणि या दृष्टीनं आपण अभिजात भाषेचा उपयोग करूयात अशी शुभेच्छा देतो. पैठणकरांच्या वतीनं केंद्र सरकारचं आपण अधिकृतरित्या अभिनंदनाचा ठराव इथं पास करतोय की केंद्र सरकारनं मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला, त्याबद्दल केंद्रीय शिक्षण मंत्री, देशाचे पंतप्रधान आणि संपूर्ण कॅबिनेट मंत्रिमंडळ यांचा आपण मनपूर्वक अभिनंदनाचा ठराव इथं पास केलेला आहे आणि त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आणि विशेष म्हणजे या समितीने हा अभिजात दर्जा देण्यासाठीचा संशोधन ग्रंथ, संशोधन अहवाल सादर केला. त्याचे अध्यक्ष डॉक्टर रंगनाथ पठारे सर आणि त्यांची संपूर्ण समिती या सगळ्यांचं आम्ही पैठणकरांच्या वतीनं अभिनंदन करतो आहोत. या ठिकाणी आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूल आणि त्यांचे मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षक यांनी या उत्सव कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला, त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आम्हाला इथं निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त dakhani_swarajya.